भाजपा शहर प्रमुख गजानन ढवळे यांचा शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश, भाजपाचा मोठा गट सोबत. घाटंजी शहरातील प्रसिद्ध उद्योजक, भाजपा शहर प्रमुख व नगराध्यक्ष पदाचे इच्छुक उमेदवार गजानन ढवळे यांचा पालकमंत्री संजय भाऊ राठोड, सलीम भाऊ खेतानी, पराग भाऊ पिंगळे, हरिहर भाऊ लिंगणवार, राजूदास जाधव, साजिद भाई शरीफ यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला. गजानन ढवळे हे नगराध्यक्ष पदाचे प्रमुख दावेदार असून भाजपातर्फे त्यांनी मागील एक वर्षापासून निवडणुकीची तयारी केलेली आहे. सामाजिक कार्यात त्यांचा मोठा पुढाकार आहे. त्यांच्यासोबत भाजपाचा मोठा गट सुद्धा असून त्यांच्या मुलाखती सुद्धा घेण्यात आलेल्या आहे. भाजपासाठी हा मोठा धक्का मानल्या जात आहे. या पक्षप्रवेशाला राजूदास जाधव, साजिदभाई शरीफ, सतीश मलकापूर, आकाश राठोड, निलेश चव्हाण, सागर पवार, शंकरराव ढवळे, ज्योतिताई वाघाडे, कविताताई दिडशे, अनंतराव कटकोजवार, सतीश डफळे पाटील, भावेश सूचक, प्रशांत उगले, रीना धनरे, राधिका गड्डमवार, प्रीतम हिवाळे, सागर मोहुर्ले, आनंद पंधरे, आकाश नडपेलवार, संदीप जाधव, संजय ताजने, राहुल मस्के, यश भोयर, भोपीदास राठोड, रोहिदास राठोड, दीपक राठोड, शेरू देवतळे व इतर पदाधिकारी उपस्थित होते. indianews28 यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी नितीन पवारची रिपोर्ट.